वेडात मराठे वीर दौडले सात हे गाणं तुम्ही ऐकलं असेल ना? पण अंगामध्ये हे वेड असण्यासाठी लागतं शौर्य आणि त्यासाठी असावं लागतं प्रेम आणि त्यासाठी मिळवावा लागतो जनतेचा आशीर्वाद. <laughs> ACP Govardhan Kolekar साहेब, तुम्हाला मी औरंगाबाद म्हणून बोलतोय आज. असं म्हणतात की मानवी जन्म ही ईश्वराने मानवाला दिलेली सर्वात मोठी देणगी आहे. जन्माला आलो म्हणून जगण्यापेक्षा काही माणसं मुळात इतिहास घडवण्यासाठी जन्माला आलेली असतात. महाराष्ट्रातील प्रत्येक police अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना, त्याचबरोबर समाजातील प्रत्येक व्यक्तीला अभिमान वाटावा अशी दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या एका जिगरबाज आणि झळाळत्या व्यक्तिमत्वाचा मी आज तुम्हाला परिचय करून देत आहे. त्यांचं नाव आहे सहाय्यक police आयुक्त माननीय Shri govardhan धनाजी kolekar साहेब. आपल्या नावाप्रमाणेच कर्तव्यरूपी पर्वत उचलणाऱ्या या देव माणसाला मी कोटी कोटी प्रणाम करू इच्छितो. थोडक्यात परिचय यांचा करून देतो की बीड जिल्ह्यातील शिंगारवाडीतील धनाजीराव आणि हौसाबाई kolekar यांच्या पोटी एकूण 4 अपत्य जन्माला आली. तुकाराम, सुखदेव, कौशल्याबाई आणि सर्वात शेवटचं अपत्य म्हणजे govardhan. म्हणतात ना, लेकराचे पाय पाळण्यात दिसतात, बस त्याचप्रमाणे जेमतेम शेती असणाऱ्या धनाजीरावांचा सर्व प्रपंच शेतीवरच चालत असे. एवढ्या लहान वयात जबाबदारीचं भान ठेवून govardhan आई आणि भावाबरोबर शेतात कामाला जात असे. कष्टाळू वृत्ती, प्रेमळ स्वभाव आणि चांगले संस्कार यामुळे govardhan साऱ्या गावाचा लाडका होता. खरं म्हणजे सर्व सुविधांपासून वंचित असणाऱ्या या छोट्याशा खेडेगावातील अडीअडचणी गोवर्धनरावांचा मार्ग कधीही अडवू शकल्या नाहीत. शाळेत जाण्यासाठी साधी सायकल सुद्धा नव्हती. अशा परिस्थितीत मातोरी कोळेगाव सारख्या 10-12 किलोमीटर अंतर असणाऱ्या गावात शिक्षणासाठी गोवर्धनरावांना पायी जावे लागत असे. गावातील पहिला मॅट्रिक तसेच गावातील पहिला पदवीधर होण्याचा मान त्यांनी मिळवला. हे सगळं चाललेलं असताना अचानक एक दिवस धनाजीराव सर्वांना सोडून निघून गेले. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. पण अशा परिस्थितीत हौसाबाई म्हणजे आई सर्व दुःख गिळून मुलांसाठी खंबीरपणे उभ्या राहिल्या. एक दिवस गोवर्धनराव आपल्या मित्रांसोबत police भरती कशी असते ते पाहण्यासाठी गेले आणि सहजच सहजच गंमत म्हणून भरतीसाठी उभे राहिले. म्हणतात ना, नशीबवान माणसाला देवही भरभरून देतो. पाहतो तर काय, police भरतीच्या सर्व फेऱ्या गोवर्धनरावांनी लीलया पार केल्या होत्या. अरे, बातमी ऐकून साऱ्या गावात जल्लोष झाला होता. धनाजीराव गेल्यापासनं पहिल्यांदाच घरात आनंदाची बातमी आली होती. <laughs> आणि आई हौसाबाई, त्यांचं काय? आई हौसाबाईच्या डोळ्यातनं मात्र आनंदाश्रू वाहत होते. आता गोवर्धनरावांना कॉन्स्टेबलची नोकरी मिळाली होती. लक्षात घ्या हा, ACP गोवर्धनरावांची मी तुम्हाला गोष्ट सांगतोय. त्यांना नोकरी मिळाली कॉन्स्टेबलची. <laughs> त्याच काळात माजलगाव तालुक्यातील श्री राधाकिशन शिंदे यांची मुलगी चंद्रकला यांच्यासोबत गोवर्धनरावांचा विवाह संपन्न झाला. संसार, कर्तव्य आणि अभ्यास अशी तारेवरची कसरत करत 3 वेळा खात्यांतर्गत MPSC परीक्षा पास होऊन गोवर्धनराव फौजदार झाले. मग काय, पुन्हा एकदा जल्लोष, सत्कार. नोकरीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी त्यांना जावे लागले हो, पण जिथे जाईल तिथे आपला कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक स्वभावामुळे गोवर्धनराव कायमस्वरूपी लोकांच्या मनात घर करून राहिले. अधिकार एक शस्त्र असते, ते कसे चालवायचे हे त्या व्यक्तीवर अवलंबून असते. समाज हितासाठी अपप्रवृत्तींचा नाश करणाऱ्या गोवर्धनरावांना आतापर्यंत 24 प्रशस्तीपत्रके आणि 450 किती 450 बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आले. त्यातील एक तर भारतभूषण पुरस्कार हा दिल्ली येथे माननीय राज्यपालांच्या हस्ते गौरव करून देण्यात आलेला आहे. जेथे जटिल प्रकरण तिथे गोवर्धनराव अशी जणू त्यांच्या खात्यात त्यांची प्रतिमाच झाली होती. म्हणजे बघा ना, बाभळी धरण पाणी वाटप प्रकरणात त्यांची कामगिरी विशेष उल्लेखनीय होती. त्यातूनच कायदा सर्वांसाठी समान असतो याचा आदर्श त्यांनी समाजापुढे ठेवला. एखादा गुन्हा घडला की गुन्हेगाराचा माग कसा काढायचा आणि आरोपींना शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यासाठीचे पुरावे कसे गोळा करायचे याचे जणू बाळकडूच त्यांना मिळाले होते. त्यामुळे अनेक गंभीर गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी police खात्यामार्फत kolekar साहेबांची विशेष नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या कार्याची राष्ट्रीय तपास संस्था आणि दहशतवादी विरोधी पथक यांच्याकडनं विशेष दखल सुद्धा घेण्यात आलेली आहे. सेवेच्या अंतिम टप्प्यात साहेब पुन्हा माझ्यासोबत म्हणजे औरंगाबादला रुजू झाले. तिथेच त्यांना ACP म्हणून पदोन्नती मिळाली. संघटन कौशल्य, गोड स्वभाव, परिस्थिती हाताळण्याची कला यामुळे औरंगाबादकरांना ते स्वतःच्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे वाटतात. त्यांच्या कर्तव्य काळातील सर्वात मोठी कामगिरी मला आजही आठवली की माझ्या अंगावर काटा येतो. 2018 नववर्षाच्या पूर्वसंध्येला भीमा कोरेगाव येथे उसळलेल्या दंगलीचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. यातून औरंगाबादही सुटले नाही. बघता बघता दंगलीला उग्र रूप धारण केलं. शेकडो दगड, लाठ्या, काठ्या अंगावर घेत या माणसाने आपल्या सहकार्यांसोबत यशस्वीपणे खिंड लढवली. परिस्थिती नियंत्रणात आली, पण साहेबांच्या पायाला मात्र कायमचा घाव देऊन गेली. आता काही दिवस दवाखान्यात राहिल्यानंतर घरी थांबायचं ना, पण नाही.
घरी येतात न येताच तोच शुक्रवार 11 मे 2018 रोजी मध्यरात्री दोन धार्मिक गटात दंगल उसळली. जिकडे तिकडे पळापळ, दगडांचे खच, जळणाऱ्या इमारती आणि गाड्या दिसत होत्या. नुसता धूर धूर धूर. त्या दिवशी औरंगाबाद म्हणून माझा जीव गुदमरायला लागला होता. मात्र स्वतःच्या जीवाची पर्वा न करता हा माणूस आपल्या सहकाऱ्यांसोबत जळणाऱ्या गल्लीबोळातनं दंगल शमवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होता. समाजकंटक घराच्या गच्चीवरनं दगड मारत होते. तेवढ्यात काही समाजकंटकांनी विद्युत प्रवाह खंडित केला आणि अंधारात लोकांनी केलेल्या दगडफेकीत एक दगड थेट त्यांच्या गळ्यावर लागला. गळ्याला खोल जखम झाली होती. श्वास घेण्यास त्रास होत होता. क्षणात साहेब खाली कोसळले. त्यांना औरंगाबादच्या सिग्मा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. खरं सांगू, माझ्या सकट संपूर्ण शहरातले नागरिक त्यांच्यासाठी प्रार्थना करत होते. 94.3 my FM वर सलाम औरंगाबादमध्ये या शोमध्ये RJ प्रेषितनी त्यांच्यासाठी प्रार्थना आयोजित केल्या होत्या. police परेड ग्राउंडवर सहकाऱ्यांना सूचना देणारा बुलंद आवाज, गुन्हेगारांना शिक्षा व्हावी म्हणून न्यायदेवतेच्या मंदिरात सत्य साक्ष देणारा आवाज, गुन्हेगारांचा थरकाप उडवणारा आणि नागरिकांना सुरक्षिततेची हमी देणारा आवाज आता एकदम शांत झाला होता. सर्व शहर थिजल्यासारखं झालं होतं. टीव्हीवर, वर्तमानपत्रात, रेडिओमध्ये एकाच व्यक्तीची चर्चा होती, ज्याच्या आयुष्यासाठी मस्जिदमध्ये दुवा आणि मंदिरात प्रार्थना केली गेली असा महाराष्ट्राच्या इतिहासातला पहिला police अधिकारी असेल असंच मला वाटतं. पण शेवटी नियतीलाही झुकावे लागले. गोवर्धनराव शुद्धीवर आले, पण तोंडातनं शब्द निघत नव्हता, कारण स्वरयंत्राला मोठी जखम झाली होती. डॉक्टरांनी तुम्हाला काही सांगायचंय का असा प्रश्न विचारून एक रायटिंग पॅड समोर धरला आणि शब्द होते त्यांचे, दंगल शांत झाली का? परोपकारींची तब्येत कशी आहे? <laughs> हे लिहित असताना दोन थेंब डोळ्यातनं कागदावर कधी पडले ते समजलेच नाही. मन आणि भावना हरवलेल्या माणसांच्या गर्दीत या माणसाच्या शरीरावर फक्त खाकी नव्हती, तर ती रक्तातही होती. आणि म्हणून मरणाच्या दारात उभा असतानाही कर्तव्याचा आणि आपल्या सहकार्यांचा विचार करणारा अधिकारी पुन्हा होणे नाही. पुढील उपचारांसाठी साहेबांना एअर अँब्युलन्सने मुंबईला पाठवण्यात आले आणि मी औरंगाबादच्या आसमानाला विनंती केली की माझ्या साहेबांना सुखरूप घेऊन जा. एक महिना दवाखान्यात राहिल्यावर हा माणूस पुन्हा वर्दी चढवून कामावर हजर झाला. सहकाऱ्यांनी एकच जल्लोष केला आणि मी सुद्धा औरंगाबाद म्हणून प्रचंड खुश झालो. पर्यावरण, व्यसनमुक्ती, महिलांवरील अत्याचार, दत्तक योजना, वृक्षारोपण, तंटामुक्ती अशा अनेक क्षेत्रात साहेबांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. पण हे सगळं करताना स्वतःच्या घरांकडे, कुटुंबाकडेही त्यांनी दुर्लक्ष केलं नाही. मुलांच्या आयुष्यात पालकांची फार भूमिका महत्वाची असते. एक बाप आणि मित्र या दोन्ही भूमिका त्यांनी यशस्वी पार पाडल्या. एक आदर्श पालक काय असतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे govardhan kolekar साहेब आहेत. म्हणजे बघा ना, मोठे चिरंजीव सचिन kolekar व्यवसायाने वकील आहेत. क्रमांक 2चे चिरंजीव नितीन हे व्यवसायाने अभियंता आहेत आणि क्रमांक 3चे चिरंजीव प्रवीण kolekar हे वडिलांचाच वारसा पुढे घेऊन सैन्य दलात मेजर या पदावर कार्यरत आहे. मुलगी कुमारी प्रतीक्षा फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत आहे.
मला जो साहेबांचा जवळनं परिचय झाला त्यातून एकच गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे त्यांनी मुलांना स्वतः निर्णय घ्यायचे स्वातंत्र्य दिले. मोठा मुलगा सचिन याचा विवाह रेणुका उर्फ लक्ष्मी या मुलीशी होऊन महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणासाठी एक आदर्श त्यांनी निर्माण करून दिला. पण साहेब आता लवकरच सेवानिवृत्त होत आहेत. अंगावरची खाकी गेली तरी रक्तातील खाकी मात्र तशीच कायम त्यांच्या राहील हे मलाही माहिती आहे. कर्तव्य करत असताना गाजवलेल्या शौर्याच्या अंगावरील खुणा त्या दैदिप्यमान कामगिरीची सदैव साक्ष देत राहतील. मला काय वाटतं माहितीये, देव पाहायला मंदिरात जाण्याची गरज नसते हो, तो असाच माणसांच्या रूपामध्ये आपल्याला कुठे ना कुठेतरी भेटतच असतो. वर्दीतल्या या देव माणसाला साक्षात दंडवत. त्यांना सुख, शांती व दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि साहेबांना मी म्हणजे औरंगाबाद एकच विनंती करतो की साहेब, निवृत्त झाला पण मला सोडून कुठेही जाऊ नका. आणि एकदा माझ्यासोबत म्हणा ना साहेब, जय हिंद.